तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
तू बुद्धी दे, तू तेज.
स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आले ज्योतिबा फुले ग. स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आले ज्योतिबा फुले ग. आल्या सावित्री फुले, मुलींचे शिक्षण केले खुले ग. आल्या.
अंगावर शेणा मातीचे गोडे, घेऊन अंगावर शेणा मातीचे गोडे, विणले हो तिने इथे ज्ञानाचे जाळे, विणले हो तिने इथे ज्ञानाचे जाळे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका तसेच मुख्याध्यापिका होत्या. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला.
सावित्रीच्या लेकी आम्ही शिकूनी मोठ्या होऊ, सावित्रीच्या लेकी आम्ही शिकूनी मोठ्या होऊ. ज्ञानी.
नायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील व आईचे नाव लक्ष्मीबाई होते. जिच्यामुळे शिकले दीन दुबळ्यां मुले, जिच्यामुळे शिकले दीन दुबळ्यां मुले, ती ज्ञानदात्री, ती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले.
माझ्या साऊचा ग आज असे जन्मदिन, आज पोरीला तुझ्या वाटे अभिमान. हाल अपेष्टा अपार सोसल्या तू आई, आम्ही मुलींनी करावी कशी त्याची भरपाई.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव भूमिका दीपक सोनवणे. आज 3 जानेवारी आपण क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करीत आहोत. सावित्रीबाई या आपल्या देशाच्या पहिल्या शिक्षिका होत्या. त्यांना आपण प्रेमाने सावित्रीबाई माई म्हणतो.
त्यांनी कविता लेखन केले आणि सत्यशोधक समाजाच्या कार्यात ही महत्त्वपूर्ण योगदान दिले. त्यांचे जीवन शिक्षण, समानता आणि सामाजिक ज्ञानासाठी समर्पित होते.
घर की जान होती है बेटियां, माँ बाप का गुलाम होती है बेटियां, ईश्वर का आशीर्वाद होती है बेटियां, यूं समझ लो कि बीमार साथ होती है बेटियां.
शिकत होते थोडेफार. मग त्यांनी पाहिलं की आपल्या पत्नीलाही शिक्षणाची आवड आहे, ती पुस्तक घेऊन फिरते पण तिला वाचता येत नाही, आपण हिला पण शिकवलं पाहिजे. म्हणून त्यांनी ते स्वतः शिकत गेले आणि त्यांच्या पत्नीला पण शिकवलं. आता आपल्याला तर सर्व संधी मिळत आहे, आपल्याला कोणाकडनं शिकण्याची गरज आहे का? आपल्याला शाळा आहे, शाळेमध्ये सगळ्या सुविधा आहेत, तर आपण किती अभ्यास केला पाहिजे? त्या घरातली सर्व कामं करून जेव्हा त्यांना थोडासा वेळ मिळेल तेव्हा त्या अ आ इ गिरवायच्या, अक्षर गिरवायच्या आणि मग त्या वाचायला लिहायला शिकल्या, गणिती आकडेमोड शिकल्या. आणि अशा पद्धतीने दोघं जण मग ज्योतिबा फुलेंनी त्याबरोबर समाजकार्य सुद्धा सुरू केले आणि सावित्रीबाईंनी सुद्धा त्यांच्याबरोबरीने प्रत्येक गोष्टीला हात दिला निघाला. ज्योतिबा फुले हे कॉन्ट्रॅक्टर होते. आता कॉन्ट्रॅक्टर असले की त्यांच्याकडे केवढा मोठा बंगला असतो, असतो की नाही? हां, श्रीमंत असतात, गाडी घोडी असते. तसे जीवन ज्योतिबा फुले आणि सावित्रीमाई दोघी जगू शकले असते, परंतु त्यांनी स्वतःच्या जीवनात आर्थिक सोयी सुखसुविधा न पाहता त्यांनी काय केलं की समाजासाठी काम करायचं. त्यांचा कॉन्ट्रॅक्ट.
सावित्रीमाई होत्या म्हणून आज तुम्ही इथं आहे, म्हणून हे सर्वजण खुर्चीवर आज आरामशीर बसलेले आहेत. पुरुषांनाही मागे टाकलेले आहे आज स्त्रियांनी. तशी आपण सुद्धा खूप खूप प्रगती करावी. आपल्यावर चांगले संस्कार आपल्या आईवडिलांनी केलेलेच आहे, शिक्षक सुद्धा करताय. त्या संस्काराची शिदोरी घेऊन आपलं आयुष्यमान जे पुढील आयुष्यमान आहे ते आनंदित करावं.